नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत कांदे पोहे. तर त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम पोहे घेतलेले आहेत आणि पोहे आपल्याला असे जाडे पोहे घ्यायचे आहेत आणि साफ करून घ्यायचे आहेत. आता हे पोहे आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर पोहे आपल्याला चांगले चोळून चोळून धुवायचे आहेत. का यावरती थोडी पावडर मारलेली असते तर ती पावडर गेली पाहिजे, यासाठी आपल्याला स्वच्छ पाण्याने असं धुवून घ्यायचं आहे आणि पाणी काढून टाकायचं आहे. बघा किती मळकट पाणी आहे, यासाठी आपल्याला हे पोहे सुरुवातीला धुवावे लागतात. तर पाणी याप्रमाणे पूर्ण निथळून काढायचं आहे आणि हे पोहे आता बाजूला ठेवायचे. पोहे आपले भिजत आहेत तोपर्यंत आपण कांदा, मिरची आणि कोथिंबीर कापून घेणार आहोत. तर इथे एक मी मध्यम कांदा घेतलेला आहे आणि पाच सहा अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. पाच तरी मिरच्या आहेत आणि थोडी कोथिंबीर. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे किती तिखट तुम्हाला हवे त्याप्रमाणे घ्या. आणि एक लहान वाटी मी ओला नारळ घेतलेला आहे आणि एक लहान वाटी शेंगदाणे कच्चे घेतलेले आहे. आता आपण कांदा, मिरची आणि कोथिंबीर कापून घेऊया. तर इथे माझा कांदा, कोथिंबीर आणि मिरची कापून झालेली आहे. कांदा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतले आणि मिरची अशी थोडी लांब लांब कापून घेतलेली आहे, कारण खायला जेव्हा आपण कांदे पोहे घेऊ तेव्हा ती मिरची आपल्याला सहज काढता येईल, यासाठी मी अशी लांब कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला कढीपत्त्याची पानं अशी थोडीशी घ्यायची आहेत आणि एक मोठा चमचा साखर घ्यायची आहे. आता आपण कांदे पोहे करायला घेऊया, पण त्याआधी आपण पोहे आपले भिजलेत की नाही ते बघूया. तर पोहे आता छान असे भिजलेत. आता वर खाली करून घ्यायचे, थोडे असे सोडून घ्यायचे ते, तर याच्या गाठी झालेल्या आहेत, तुम्ही बघतच आहात. तर ह्या गाठी सोडून घ्यायचे. तर मी पोहे सोडून घेतलेले आहेत. आता आपण कांदे पोहे करायला घेऊया. आता इथे एक तुम्हाला मोठी कढई घ्यायची आहे, म्हणजे पोहे परतवताना तुम्हाला छान असं जमेल. आता यामध्ये आपल्याला पाच चमचे तेल घालायचं आहे. तर पाच मोठे चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्तच टाका, इथे कंजूशी करू नका किंवा डाएटवर असाल तर जर कांदे पोहे खाणार असाल तर डाएट वगैरे पण बाजूला ठेवा आणि तेल तुम्ही थोडं इथे जास्तच घाला, तरच तुम्ही केलेले कांदे पोहे अतिशय छान होतील. तेल गरम झालं की यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे खरपूस होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. गॅसची आच इथे मध्यमच ठेवा. तर शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेलेत, काढून घेऊया. शेंगदाणे काढून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू लागली की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने, हिरव्या मिरच्या. आता गॅसची आच इथे कमीच करा आणि यामध्ये कांदा टाकायचा आहे. आता मध्यम आचेवरती कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतवत राहायचा आहे.
तर कांदा छान लाल झालेला आहे. गॅसची आच आता कमी करायची आहे आणि यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडं जास्ती हळद घालायची आहे आणि परतवून घ्यायचे. हळद इथे जास्त पण घालू नका, तेव्हा मी अर्धा चमच्यापेक्षा थोडी कमी घेतली आणि पाव चमच्यापेक्षा थोडी जास्तीची हळद घातलेली आहे. तर हळदही ला तेलामध्ये परतवून झाली. आता यामध्ये शेंगदाणे घालूया. शेंगदाणे यामध्ये थोडेसे असे परतवून घ्यायचे. शेंगदाणे परतवल्यानंतर यामध्ये पोहे टाकायचे. तर आधी अर्धे पोहे घालून परतवून घ्या, नंतर मग बाकीचे जे राहिलेले आहेत ते पोहे परतवून घ्यायचे. तर राहिलेले पोहे आपल्याला परतवून घ्यायचे. तर सर्व पोहे मी यामध्ये टाकलेत. आता सर्व पोहे छान असे मिसळून घ्यायचे. पोहे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा छान असं मिसळून घ्यायचं आहे. मीठ चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये साखर टाकायची आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याआधी तुम्हाला मी कांदे बटाटे पोहे दाखवलेले आहेत आणि त्याचबरोबर गोड पोहे, दडपे पोहेही दाखवलेले आहेत. जर पाहिले नसेल तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तेही खूप छान होतात, एकदा नक्की करून बघा. तर इथे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसचेच लहान ठेवायचे आणि एक वाफ काढून घ्यायचे. तर आता दोन तीन मिनिटांनंतर आपण हे झाकण काढत आहोत. आता इथे बघा छान अशी एक वाफ आलेली आहे. आपले पोहे झालेले आहेत. आता यातले थोडे पोहे मी एका डिशमध्ये काढून घेते. आता का काढते ते याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. आता यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. थोडी कोथिंबीर मी ठेवत आहे आणि बाकीची सर्व राहिलेली कोथिंबीर यामध्ये टाकते. आणि ओलं खोबरं मी यामधलं थोडंसं ठेवून देणार आहे आणि बाकीचं सर्व यामध्ये घातलेलं आहे. आता गॅसची आच मोठी करून आपल्याला हे पोहे चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे ओलं खोबरं आणि कोथिंबीर जी आपण टाकलेली आहे ती छान अशी मिक्स होईल. कोथिंबीर आणि ओलं खोबरं मिक्स झालं की लगेच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि इथे आपण जे कांदे पोहे ठेवलेले आहेत यावरती आपण कोथिंबीर घालूया, कारण काही जणांना कढईमध्ये टाकून मिक्स केलेली आवडत नाही, तर अशी वरून टाकलेलीच आवडते. यासाठी मी थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं काढून ठेवलं होतं. तर याप्रमाणे ओलं खोबरं वरून असं टाकून घ्यायचं आहे आणि मग तुमच्या आवडीप्रमाणे चमच्याने मिक्स करून हे कांदे पोहे खायला घ्या, अतिशय सुंदर होतात. आणि याप्रमाणे देखील तुम्ही केला तरीही कांदे पोहे छान होतात. कोणत्याही पद्धतीने तुम्ही खायला घ्या, अतिशय छान लागतात. आता हेही कांदे पोहे मी एका डिशमध्ये काढून घेते. यामध्ये काही जण बारीक गाठी शेव जे असतात तेही टाकतात, पण आमच्याकडे कोणी खात नाही म्हणून मी यामध्ये टाकलेले नाही आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर यामध्ये टाका.
तर आपल्या सर्वांच्या आवडीचे गरमागरम वाफळलेले कांदे पोहे तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.